तुमचे पाय चोळते मी संध्याकाळी.
चक्कर यायला लागली आता. खाली उतरून उतरून चक्कर यायला लागली.
अरे पडली. रे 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 रे, दम लागला का?
त्यांची भावना आहे. जाऊन हा खो खाय का जाऊन आला ना, का नाही जाऊ शकत? अहो चंद्रावर गेले लोक, आपलं काय?
हे महादेवा, कस हर जय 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 श्रीराम, जय श्रीराम.
पाहून घे देवाला म्हणा महाराज.
पिऊन टाकायचं.
पिऊन टाक.
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकबंधनाम मृत्युमोक्षी यमामृतात.
यमामृतात.
माता करायचं.
तसेच तसे वन आहेत हे, महादेवाने जटा आपटलेल्या. कसलं आता पुढं? शपथ, असं चालायचं आता पायऱ्या. असं वातावरण आहे आणि असं चालायचं आहे. महादेवा कुठे तुम्ही? जय श्रीराम. ओम तो ते दादा तुला सोडवून. तसं नाही करायचं, मारायचं नाही त्यांना. खूप दम लागलेला आहे. शपथ, अजून किती लांब जायचंय. Oh my God. So आम्ही चाललो आहोत ब्रह्मगिरीला, इथून स्टार्ट करत आहोत. तुम्हाला सगळी मी सुद्धा ब्रह्मगिरी पर्वत पाहिलेला नाहीये, फर्स्ट टाइमच जात आहेत आम्ही.
अगो इथं गाडी थांबली.
मी, माझे सासूबाई, सासरे आणि परी आणि ओम, आम्ही एवढेच जण चाललो आहोत. तर तो सगळा प्रवास तुम्हाला दाखवते. चला आपण जाऊया, तुम्हालाही दाखवते, तुमचंही दर्शन करते.
काय करायचं? जमतंय तर करायचं होय. त्याचं काय नाही. तुमची
सासरे आहेत, तर ह्यांच्यामुळेच आम्ही चाललो आहोत. त्यांना फुल गॅरंटी की आपण तिथं पोहोचणार आहे, दमणार नाही अजिबात.
का नाही पोहोचणार, का नाही करणार, का नाही करू शकत? सगळं करू शकतो.
तर पाहूया आता काय होतंय.
भावना पाहिजे तुमची, तुमची भावना पाहिजे.
आपल्या घरी ठेव, आपल्या घरी ठेव हाय.
इथून पुढचा प्रवास इतका अवघड आहे माहीत नव्हतं मला. आणि त्यासाठी काठीही तुम्ही जाताना नक्की घ्या, कारण पुढे माकडं एवढा त्रास देतात. हातात आपल्या जे काही असेल ते ओढून घेतात, आपल्या खांद्यावर बसतात, तर मोबाईलसुद्धा पळवतात, चष्मा पळवतात, घड्याळ पळवतात. त्याच्यामुळं काठीही तुम्ही स्टार्ट का दमतोय?
काय करणार मग, काय करणार बाबा?
ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम तर आमचा आत्ताच दमलाय. आणि हे पहा वातावरण, इतकं सुंदर वातावरण आहे.
आता थोडीशी एनर्जी भेटली मला.
थोडीशी एनर्जी कशामुळे भेटली रे?
बसल्यामुळं.
<laughs> खूपच छान वातावरण आहे. तर जे ते येताना जे लोक दिसत आहेत ते सांगतायत की एवढे वेळ लागणार आहे, 3 तास, 4 तास, 5 तास. माहीत नाही आता किती वेळ लागेल. इतकं छान वातावरण आहे. 20% चाललोय आम्ही आता. दम तर लागतोय पण पोहोचायचं शेवटपर्यंत हे मनाशी ठरवलेलं आहे. माय गॉड, कितीही त्रास झाला तरी जायचंच आहे. दम लागला का?
मनातली भावना पाहिजे, त्यांची भावना आहे. जाऊ हा खो काय का जाऊन आला ना,
अर्ध्या वाट्यात गेले.
जाऊ दे की अर्धा वाटत नाही का, थोडं का तुमच्यासारखं नाही. त्यांना हे तरुण मध्ये आम्हाला दम लागतोय. होय मग अहो मन पाहिजे, मनात पाहिजे भावना. हा भावना आहे त्यांच्या म्हातारीची, आहे पाहिजे. रामकृष्ण हरी. भावना पाहिजे महत्वाचं आहे.
तिथंच बसला काजी.
बस म्हातारी आहे का निम्म्यात गेली काय थोडं झालं का मग का हो?
अहो निम्यात गेलं तिथं बरं आहे, आपल्याला इथंच थकलो.
हा हे म्हणते ना मग.
हा?
मग आपलं काय, आपण काय हा हा मग
आपण चालायचं आता त्या जीवानी जिथं जमतो तिथं बसायचं मित्रांनी माघारी.
अहो मनातली भावना असलं ना सगळं होते.
अगदी अगदी बरोबर, भावनेवरच आहे.
निश्चय केला पाहिजे जायचं, जाणार जाणार तुम्ही का नाही जाऊ शकत? अहो चंद्रावर गेले लोक, आपलं काय?
हा का असं?
काय? हा?
माळ येईन म्हणा काय.
हा? आणि हे माळ आहे आपला डोंगर आहे. गिरनार पण केवढा आहे? गिरनार पण आहे का तुम्हाला? गिरनारला गेलतो आम्ही.
खूप दम लागलेला आहे. शपथ, अजून किती लांब जायचंय. ओ my God,
आता आम्ही इथं बसलो
खूप अजून खूप आहे. 30% झालेलं आहे फक्त. पायांना गोळे आलेत, मुंग्या यायला लागलेत.
तर मी आता जाते.
तर परी आमची अजून काही दमलेली नाहीये. काकडी नाही आवडत.
सगळे आवडते, सगळे आवडते.
जय श्रीराम. चला चला, जय श्रीराम. चल ना परी, जय सियाराम. चल ओम, तो ते दादा तुला सोडवण. तसं नाही करायचं, मारायचं नाही त्यांना.
ए, अजून एक.
माकड. हो.
जय सियाराम,
जय सियाराम.
जय श्रीराम. खाली बघा, जय श्रीराम,
जय सियाराम.
ओम नमः शिवाय.
ओ नमः शिवाय.
हे पळू नका, आता काय थोडं राहिले.
थोडंसं राहिले.
हो खाली चला, चला.
आई काठी. मला पुरे सातारा की
आई थांबा.
झालं. थांब.
काय माहिती.
आमचे सासरे सांगतायत की मनात असलं की सगळं होतं, मनात वाईट आणायचं नाही आणि चालत राहायचं.
सगळं होतं, काय नाही होत.
काय घ्यायचे? दे की, किती येतात? नंतर दे मला 40.
हर हर महादेव. आता थोडस राहिलेलं आहे, 40 किलोमीटर. शक्ती आलेली आहे, कुठून आली काय माहित नाही. दम लागला होता, नको वाटत होतं जायला, बट आम्ही आता आता काही वाटत नाहीये.
अरे आपण दोघं एकच अजून रात्र.
वा वा, काय वातावरण आहे, पाहू शकता तुम्ही. ब्रह्मगिरी पर्वत. ओम पण दमला नाहीये आणि परी तर तिला कुठून एनर्जी आली काही कळत नाहीये. हो ना? अगं बाई बाई बाई.
ओय, हो मम्मा, दिसलं का माणूस इथं?
अयो कसलं आता पुढं. शपथ, असं चालायचं आता पायऱ्या.
तर मी पुढे जाणार.
असं वातावरण आहे आणि असं चालायचं आहे. ओ महादेवा, महादेवा, कुठे तुम्ही?
आता माझ्या
हे महादेवा, कस हर जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. एवढं घाबरलेलो. जय श्रीराम.
तुझ्या मागे इथे माझ्या पायवर.
अयो, एवढा चढ आणि एवढी संकट.
कसं होत आहे.
आईच्या डोक्यावर माकड बसलेलं, पण जय श्रीराम म्हणलं पळून गेलं. आई किती ओरडल्या, आई किती ओरडल्या जोरात, माहिती का?
निघानाच अजिबात. काय सांगू तुम्हाला, पाठीवरच असलं डोक्यात जिंक्या वाढल्या माझ्या.
हा, असल्या ओरडल्या नाही. अयो, हात पाय थरथर कापायला लागलेत आता. थांबा की.
आता काय नाही, अवघड नाही, काय नाही. आता हो काय वर आलो.
आता मला वर पोचाय गे झाडू मारा गेता तो देखील राहणे.
चल बेटा, काकाच्या खांद्यावर चल, माझ्या खांद्यावर चल.
थोडं राहिले, थोडं राहिले. सगळे म्हणतात येणारी लोक 30% राहिले, 20% राहिले, पण असं वाटतंय ग. आलोय आम्ही वरती पर्वतावर, डोंगरावर. खूप त्रास, संकट. ही एक आपली परीक्षा असते.
पण आम्हाला भूक लागले, मी काहीच नाही खाल्ले.
तरी पण एवढ्या पायऱ्या चढल्या परीस तू. इथे मोठी मोठी माणसं थकून गेली.
माझे तर रात्र पण नाही पाहिजे करत, मी नाटक करत होते. नाही ना, म्हणून तुझी माकड अंगावर बसतय.
हा ना ग.
काठी कोणाला नाही ते ना बाबा.
काठीपाशी काय नाही.
आई ग.
नाही तर मासे.
ब्रह्मगिरी पर्वत, ब्रह्मगिरी पर्वत. अयो, खूप दम. जय श्रीराम. महादेव महादेव.
हे पाहिजे कोमल, हे द्या.
काय?
हे पाहिजे.
ते आलेच नसते. हे आता वरती डोंगरावरती आल्यावर असं असं प्लेन आहे आणि
हळूहळू पळू नको.
खूप त्रास नाही म्हणता येणार, पण आपली एक परीक्षाच असते ही सगळी. फक्त आपल्या मनात भाव पाहिजे, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचंय तरच ह्या गोष्टी शक्य आहेत. पण मनात भाव नाही आहे आणि आपण नुसतंच चाललोय तर त्याला काही अर्थ नाही आहे. पण माझे सासरे आहेत, त्यांचा ठाम न म्हणजे त्यांनी मनाशी ठरवलंय की पोचायचंच आहे आपल्याला, काही होऊ दे तिकडं, मला इथं मुक्काम जरी करावा लागला तरी चालेल, तरी मी इथं दर्शन घेऊनच जाणार असं त्यांनी मनाशी ठरवलंय. आणि त्यांच्या मागोमागं आम्ही एक एक पाऊल घेऊन जात आहे. तर पाहूया, अजून थोडं राहिलेलं आहे. तुम्ही पहा, इतकं छान आहे सगळं, मान्य आहे मला, पण आम्हाला आता पोचायला अजून अर्धा तास, खाली उतरणं अवघड आहे, रात्र होतीये. तरी पण आमचे बापू म्हणतात दर्शनच घेऊन जायचे.
अय्यो.
10 वाली द्या, 10 वाली छोटी.
काकडी.
काकडी. मसाला लावून द्या.
लय नको.
बारकी द्या 10 वाली.
अजून थोडंसं आहे, थोडंसं म्हणता म्हणता खूपच होतंय ते. हे असं आहे खाली. खूप कठीण रस्ता होत गेलेला आहे, पण त्याच्यातनं आम्ही मार्ग काढत काढत आलेलो आहोत. ते फक्त माझ्या सासऱ्यांमुळंच आणि त्यांच्यामुळंच आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत, नाही तर आतापर्यंत आम्ही खालीच गेलो असतो. पण त्यांची जी जिद्द आहे त्यांच्या मागं मागं आम्ही आहे. <laughs> पायाला गोळ्या आल्यात आमच्या, पण त्यांची जिद्द ते पुढे नेणार आणि त्यांच्या मागं आम्ही जाणारच, तिथं काही झालं तरी. हो की नाही बापू? <laughs> काकडी घ्या, थोडासा आराम भेटन. हा हा, हे बघा ब्रह्मगिरी पर्वत.
पुढे हातात घ्या कापून एक एक सगळ्यांनी.
इतका मोठा अनुभव आलाय आम्हाला. हे काय आहे? अच्छा, शपथ, हे असं आहे. आयुष्यात एकदा तरी येऊन जायचं. बापरे. तर फायनली आम्ही पोहोचत आहोत, थोडं राहिलेलं आहे. आणि असा आहे रस्ता, ही आहे ब्रह्मगिरी पर्वत. खूप छान दिसतं इथून सगळं. पण
खतरा चालली.
अरे पडली, रे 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 रे, लागलं.
बघा तिला कुठं
देवासाठी आली ना तू,
लाडू.
आता लागलंय तुला. पण थांब, आई घेतात, थांब थांब, हात देतात तुला.
हात द्या मला.
थोडासा रस्ता राहिलाय फक्त 10 मिनिटाचाच, आणि परत उतरायचंय आम्हाला. अयो,
हा भिरती अवधान.
रस्ता म्हणजे प्रत्येक पावलावरती रस्ता कठीणच होत चाललेला आहे. असं सोपा मार्ग नाहीच आहे. म्हणजे येणारी लोक सांगत येत आहेत की खूप कठीण आहे पुढं, खूप अवघड आहे, अजून 2 तास लागतील, 3 तास लागतील असंच सांगतायत. प्रत्येक पाऊल कठीण होत चाललंय, तरी सुद्धा त्या कठीण पावलाला आम्ही सामोरं जातोय, कारण मनात फक्त एकच आहे की आपल्याला दर्शन करायचंय तिथलं.
खरंच आयुष्यात येऊन एकदा इथं तरी सगळे म्हणजे नाही का एकदा तरी यावं आयुष्यामध्ये आपल्या, असं मला तरी वाटतंय. इतकं मनात भीती, इतकं म्हणजे रडलोच, म्हणजे मी तर रडलेच, परी पडली, पण मनात एकच होतं की तिथं पोहोचायचं आहे आपल्याला. आणि हा प्रवास तसाच कंटिन्यू ठेवला मी. जाऊ दे परी, तुला महादेव खूप मोठा आशीर्वाद देणार आहे परी, माहिती ना तुला? लागलं ना मी तुला घरी गाडीत गेलो ना आपण, मग काहीतरी लावत्या तिथं. बघू इकडं बघ परी, थकली का तू?
नाही, पायच होते.
तर थोडासा आराम करूया 1-2 मिनिट. एक आई तुमचे पाय चोळते मी संध्याकाळी.
पाय नाही बाय, माझं चक्कर यायला लागली आता. खाली उतरून उतरून चक्कर यायला लागली.
आता आपण
हा म्हणजे अंधार पडायच्या थोडं खाली जाऊ का नाही तर ते माकडांची भीती वाटती.
हो नाही नाही, लवकर जाऊ ना खाली. लवकर जाऊ ना आता इकडनं.
तिथं कोणतं देव, कोणतं मंदिर आहे? तिथं तिथं होय. होय.
परी ये आई.
माझा बी एक मुलगा, माझा मुलगा पहिला मुलगा लहान होता ना, एकाच वर्षाचा, तेव्हा आली होती मी.
होय.
पोरं कोणाची रडते
हा ना,
तुटलं अक्की. पण ते पप्पाने नीट नाही लावलं, कुठे कुठे होते मला, म्हणून मला तसं होतं.
मग काय बाई.
मला म्हणते ते आता तू अजून हळूहळू चलते म्हणे.
तर एवढ्या लांबून आपण ब्रह्मगिरी पर्वतावर का आलो आणि ह्या पर्वताचं ब्रह्मगिरी नाव का पडलं ते सांगते. भगवान ब्रह्माने भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी ह्या पर्वतावर येऊन तपश्चर्या केली आणि भगवान शंकर प्रसन्न झाले, म्हणून इथल्या पर्वताला ब्रह्मगिरी पर्वत असे नाव देण्यात आले, म्हणून ह्याला ब्रह्मगिरी पर्वत असे म्हणतात. आता हे जे गोदावरीचं उगमस्थान आहे आणि त्याच्याबद्दलची जी माहिती आहे ती कथा कशी आहे ते सांगते. तर गौतम ऋषीकडून, म्हणजे इथं तुम्हाला दिसते गौतम ऋषी आणि त्यांची पत्नी अहिल्या, तर त्यांच्याकडून गौतम ऋषीकडनं गोहत्येचं पातक लागलं होतं त्यांच्यावरती आणि ते त्यांना दूर करायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी ब्रह्मगिरी पर्वतावर खूप तपश्चर्या केल्या आणि शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले. तर गौतम ऋषींनी शिवशंकराच्या खूप तपश्चर्यानंतर शंकर त्यांना प्रसन्न झाले आणि शंकरांनी त्यांना मागणी म्हणजे त्यांना विचारलं की काय पाहिजे, तर पातक त्यांचं दूर तर झालंच आणि त्यांनी ते जटेतली गंगा त्यांना मागितली, पाणी त्यांच्या शेतासाठी किंवा उद्धार होण्यासाठी जनतेचा, त्यासाठी त्यांनी गंगा नदीला येण्यासाठी सांगितले. तर गंगा नदी या गोष्टीसाठी तयार होत नव्हती, कारण एकटी गंगा इथं राहण्यास तयार नव्हती. तिचं म्हणणं होतं की महादेव तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर इथे स्थायी व्हा. म्हणजे त्र्यंबकेश्वरला महादेवाचं मंदिर आहे, तेच मोठं ज्योतिर्लिंग, तर त्याचीच ही अशी कथा आहे. तुम्ही पर्वतावर कधीही इथं या तर या गोमुखातनं पाणी हे सदैव असतं म्हणजे असतंच. आणि हे समोरचं जे कुंड आहे तिथंसुद्धा पाणी स्थिर राहतं. तर खूप पौराणिक कथाप्रमाणे तसंच्या तसं इथं आहे. तर मी छान प्रकारे हे अनुभवलं आणि मला तिथं खरंच एक अनुभव आला आणि छान दर्शनही झालं तिथलं. तर तुम्ही पाहू शकता की हे गोमुखातलं पाणी जे आहे ते बाटली भरून आम्ही घरीसुद्धा आणलेलं होतं. आणि ह्या गंगा नदीलाच गोदावरी नाव असं पडलं जेव्हा महादेवाने आपल्या जटा आपटल्या. आणि ते जे वन आहे त्या मंदिरात सुद्धा आपण जाणार आहोत. तर गोदावरीचं हे उगमस्थान आहे आणि इथूनच गोदावरी आणि गंगा एकच नदी आहे ही, फक्त दुसरं नाव गोदावरी असं पडलेलं आहे. तर इथंही छान दर्शन झालं. तर अशा प्रकारे गौतम ऋषीचं गोहत्येचं जे पातक होतं, पापाचं निवारण करून गाईलाही सजीव केलं महादेवाने आणि त्यांचं गंगे म्हणजे त्याच गंगेचं नाव गोदावरी पण असं पडलं. तर आपण आता जाऊया जिथं जटा आपटला तिथं जटा मंदिराकडे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महादेवाने इथे जटा आपटल्या आणि तेच जे हे वन आहे ते इथं तसेच्या तसेच आहेत. आणि गंगेचं म्हणजे गोदावरी नदीचं उगमस्थान इथूनच सुरू होतं. अशा प्रकारे खूप छान दर्शन झालं, खूप चांगली माहिती मिळाली आणि इथपर्यंत येण्याचा योग भाग्य आम्हाला मिळालं. ह्याचं खरंच म्हणजे महादेवाचाच आशीर्वाद आहे आमच्या मागं असं मला तरी वाटतं. कोणीही इथं खरंच येऊ शकत नाही. जेव्हा आपल्याला देव आपल्या बोलवतो आपल्याला तेव्हाच आपण खरं येतो तिथं. तर अशा प्रकारे माझा हा एवढा मोठा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय आणि माझी ही एवढी मोठी म्हणजे ट्रॅक हे आपलं ब्रह्मगिरीवर जाताना किती त्रास झाला, काय झालं, हे सगळं तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण खूप त्रासदायक आणि प्रत्येक पाऊल हे मला कठीण म्हणजे आम्हाला कठीणच होत गेलेलं होतं. आणि त्यातूनच असं विचार येत होता की परत मागं फिरावं की पुढं जावं कळत नव्हतं. असं 5-6 वेळा झालं, पण शेवटी निर्णय घेतला.
तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटतो ते मला तर नक्की सांगाच. पण आता आम्हाला संध्याकाळी जायचं होतं त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी, महादेवाच्या दर्शनासाठी, कारण 3 दिवस पूजा होती नारायण नागबलीची आणि 3 दिवस सुतक होतं, त्याच्यामुळं आजच दर्शन घ्यायचं होतं. ज्या दिवशी आम्ही पर्वत चढला, खाली उतरलो आणि परत लाईनला 5-6 तास लागतात आणि दर्शन लवकर मिळत नव्हतं. आणि कसा योगायोग घडला म्हणजे देवाची लीला खरंच अपरंपार आहे की आमचं फक्त 10 मिनिटात दर्शन झालं. हे कसं काय चमत्कारच झाला महादेवाचा, महादेवानेच हे सगळं घडून आणलं. आणि खरंच मला इतका मोठा अनुभव आला त्या दिवशी की आमचं एवढं तिथं वरती जाणं झालं योगायोगाने, तिथलं दर्शन झालं, परत हे सुद्धा दर्शन खूप कठीण असताना ते दर्शन आमचं 10 मिनिटात झालं. त्यामुळं मला खरंच खूप छान वाटतंय, महादेवाने हे सगळं करून घेतलं आमच्याकडनं. तर हर हर महादेव. आणि कमेंटमध्ये तुम्ही पण लिहा हर हर महादेव. Thank you.